संत सेवालाल संत वामन भाऊ संत भगवान बाबा महात्मा बसवेश्वर अण्णाभाऊ साठे माता फतेबा माता सावित्री माता रमाई आणि ज्या ज्या महापुरुषांनी महामानवांनी आपल्या बहुजनांच्या कल्याणासाठी आपलं पूर्ण आयुष्य घरची घातलं आपल्यासाठी देह झिजवला या सर्वच महापुरुषांना माझं त्रिवार अभिवादन बांधवानो आज मुदखेड नगरीमध्ये भोकर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुरेश टीकाराम राठोड आणि नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार आमचे मित्र अविनाशजी भोशीकर यांच्या प्रचारार्थ आज आपल्या शहरामध्ये प्रचार सभेला मंचावर लोकसभेचे उमेदवार अविनाशजी भोशीकर विधानसभेचे उमेदवार सुरेश टीकारामजी राठोड या तालुक्याचे तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते समोर बसलेले ज्येष्ठ श्रेष्ठ माता बंधू आणि भगिनीनो बांधवांनो गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून या राज्यामध्ये आपण प्रस्थापित धनदानग्यांना निवडणूक देण्याचं काम करत आलो विशेषतः या नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून शंकरराव चव्हाण आमदार झाले मुख्यमंत्री झाले अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री झाले आमदार झाले त्यानंतर त्यांच्या पत्नी आमदार आणि आता मुलीला आमदार करायचं ठरवलंय तर माझी आता गरीब मराठ्यांना सुद्धा कळकळीची विनंती गरीब मराठ्यांमध्ये काही नेतृत्व करता येणार नाही का कुणाला फक्त यांनी सगळ्या सोयऱ्यामध्ये सत्ता वाटून वाट घेण्याचं काम मलिदा खाण्याचं काम सुरू केलेलं आहे जो माणूस ज्या काँग्रेसनं यांच्या बापाला मुख्यमंत्री केलं यांना मुख्यमंत्री केलं आणि ज्या माणसाला त्यांच्या वडिलांना आमदार केलं के याला आमदार केलं त्यांच्या पत्नीला आमदार केलं आणि यांना खासदारकीचं सुद्धा तिकीट दिलं त्यावेळी त्यांचा पराभव झाला परंतु काँग्रेसने एवढं भरभरून दिलेला असताना जो माणूस काँग्रेसचा झाला नाही तो तुमचा काय होणार आहे अशा गद्दार माणसाला आता मतदारसंघाच्या बाहेर काढायची वेळ आलेली आहे असे भाव ते मतदारसंघाच्या बाहेर आकारून द्या पैसे असू द्या करा ते तुम्हाला पैसे देतील गाड्या देतील पैशाचा आम्ही दाखवतील त्यांचे पैसे काय त्यांनी कापूस विकून सोयाबीन विकून किंवा ऊसाचे पैसे आणून तुम्हाला दिलेले नाहीत त्यांच्या घामाचे पैसे नाहीत ते पैसे तुमचे तुमचे मुंडके मोडलेले पैसे आहेत त्यांचे पैसे घ्या ते जर दोन हजार रुपये मताने देत असले तर ता आम्हाला दोन परडोप्राय मला चार हजार रुपये मतापरमाने द्या परंतु मतदान गॅस सिलेंडरला जो माणूस आपल्या ओबीसी बहुजनांसाठी अनेक वर्षापासून अहोरात्र झडत आहे आज सध्या बाळासाहेब आंबेडकरांचा प्लास्टिक झाली आणि अँडिओ प्लास्टिक झालेली असताना सुद्धा आदरणीय साहेब महाराष्ट्रावर दौरे करत आहेत महाराष्ट्रभर सभा देण्याचं काम करत आहेत स्वतःच्या जीवाची काळजी न करता स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जो माणूस आपल्यासाठी झडत आहे त्या माणसाला आपण पाठिंबा दिला पाहिजे त्या माणसाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे खरं तर या राज्यामध्ये ओबीसीचं कोण नेतृत्व करत असेल ओबीसींना कोणी जर संधी देत असेल तर श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर दलितांना कोण संधी देत असेल तर श्रद्धेप बाळासाहेब आंबेडकर आदिवाश्यांना कोण संधी देत असाल तर श्रद्धेव बाळासाहेब आंबेडकर आणि मुस्लिमांना कोण संधी देत असल तर श्रद्धेव बाळासाहेब आंबेडकर कारण या ओबीसी दलित आदिवासी मुस्लिमांना प्रस्थापित पक्ष काँग्रेस असल शिवसेना दोन दोन्ही शिवसेना असतील दोन्ही राष्ट्रवादी असल भाजप असल हे पक्ष आपल्या लोकांना तिकीट देत नाहीत आणि आपल्याला आपल्या माणसाला दे तिकीट देण्याचं काम श्रद्धेव बाळासाहेब आंबेडकर असतील आणि गेल्या दीड वर्षात जरांगी नावाच्या माकडाला समोर करून या राज्यामध्ये जाती तेड निर्माण करण्याचं काम केलं गेल्या अनेक वर्षापूर्वी माझ्या दलित समाजाने अन्याय काय असतोय हे भोगलाय आणि आता ती ओबीसीवर सुद्धा आलेले गेल्या दीड वर्षात ओबीसींच्या घरावर हल्ले करण्यात आले ओबीसींच्या अनेक माणसांना मारहाण करण्यात आली ओबीसींच्या नावी समाजाची दुकानं जाण्यात आले सुतार समाजावर हल्ले करण्यात आले कुंभार समाजावर हल्ले करण्यात आले आणि आता दलित समाजाप्रमाणे आपण सुद्धा आक्रमक झालं पाहिजे बाबासाहेबांच्या विचाराने आपण आता पेटून उठलं पाहिजे आणि श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहून दलित मुस्लिम ओबीसी आदिवाशांची मोज्र करून आपण आपले उमेदवार निवडून दिले पाहिजे आपला बंजारा समाजाचा उमेदवार निवडून दिला पाहिजे आपला लिंगायत समाजाचा अविनाश भाऊ भोशीकर निवडून दिला पाहिजे त्यामुळे आपल्याला कळकराची विनंती करतो बांधवांनो आपण या भामट्यांचे पैसे घ्या या गद्दारांचे पैसे घ्या गाड्या घ्या याला पैसे दोन दिले तर पाच मागा आणि पैसे त्यांचे घ्या परंतु मतदान केंद्रावर गेल्यावर मतदान करणाऱ्या मशीनवर गेल्याच्या नंतर तिथं काही तुम्ही कुणाला केले की कुणी बघायला येत नाही तिथं काही कॅमेरे लावलेले नाहीत कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडाणी अंबानी टाटाला एक मताचाच अधिकार दिलाय आणि तुमच्या माझ्यासारख्या गरीब माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार दिलाय आणि तो एक गुप्त मताचा अधिकार दिलाय त्यामुळे आपण या भामट्यांचे पैसे आवर्जून घ्या आणि आपलं मत आपल्या ओबीसीच्या माणसाला आपलं मत सरदेश बाळासाहेब आंबेडकरांना आपलं मत वंचित बहुजन आघाडीला द्यायचंय आणि येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून आपले खासदारकीचे उमेदवार लोकसभेचे उमेदवार अविनाशजी भोशीकर आणि विधानसभेचे उमेदवार सुरेश टीकाम राठोड यांना प्रचंड मताने विजयी करावा अशी आपला नम्र विनंती करतो आणि माझं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय ओबीसी Eu venho